Habada news चॅनलच्या लाखो चाहत्यास राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे अधिकृत उमेदवार राजेशदादा विटेकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी परभणी, बोबडे टाकळी आणि कुंभकर टाकळी येथे सभा घेतल्या. परभणी येथे व्यापाऱ्याशी बोलताना जयंत पाटील काय म्हणाले हे आपण Habada news special बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपले आवडते Habada news channel subscribe केले नसले तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.
परभणी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी होत असलेल्या या बैठकीला उपस्थित महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमदार आदरणीय जयंतजी पाटील साहेब, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सबंध परभणी जिल्ह्यातून आलेले आमचे सर्व व्यापारी बांधव, बंधू भगिनींनो, मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना विश्वास देण्यासाठी आणि विनंती करण्यासाठी उभा आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांना नांदेडला जायचं आहे आणि 5 वाजता त्यांचं हेलिकॉप्टर या ठिकाणी उडलं पाहिजे. ते या राज्याचे अर्थमंत्री होते आणि सबंध व्यापाऱ्यांची त्यांचा हितगुज व्हावा, त्यांचा सर्वांची संपर्क यावा, व्यापाऱ्यांच्या अडचणी त्यांच्या लक्षात याव्या म्हणून त्यांना या ठिकाणी जास्त वेळ दिला पाहिजे. मी या ठिकाणी जास्त न बोलता आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करत आहे की येणाऱ्या 18 तारखेला देशामध्ये होत असलेल्या सर्वात मोठ्या निवडणुकीसाठी आपल्याला मतदान करायचं आहे. मतदान करत असताना या ठिकाणी जमले आमचे सर्व व्यापारी आहेत. आपल्याला या ठिकाणी राजकीय भाषा न करता मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या सर्वांना ज्या काही अडचणीच्या सामोरे जावं लागलं ती आता वेळ कुठेतरी बदलण्याची आलेली आहे. आपण फार लोक अत्यंत हुशार असतात, आपल्याला त्या ठिकाणी व्यावहारिक राजकीय बोलणार नाहीत आणि एखाद्या उमेदवाराचा किंवा एखाद्या पक्षाचा जर ग्राफ एखाद्याचा उंचवायचा असेल तर ते व्यापाऱ्याच्या हातात असतं आणि एखाद्याचा ग्राफ रेशिओ कमी करायचा असेल तेही व्यापाऱ्यांच्या हातात असतं. कारण सर्वसामान्यांचा संपर्क सर्वात जास्त येत असेल तर एखाद्या नेता, कार्यकर्ता, पदाधिकाऱ्याच्या ऐवजी सर्वात जास्त व्यापाऱ्यांशी सर्वसामान्यांचा संपर्क येतो. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना एक नम्र विनंती करत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एक माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला या ठिकाणी लोकसभेसारखी संधी दिलेली आहे. मी आपल्या सर्वांना निश्चित विश्वास देतो नेतृत्वाच्या समोर या ठिकाणी मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्हाला ग्वाही देतो की या परभणी जिल्ह्यासाठी मी प्रामाणिकपणाने जिल्ह्यामध्ये व्यापारामध्ये त्या ठिकाणी वाढ होईल अशा पद्धतीनं माझं काम राहील. आमच्या सर्व व्यापाऱ्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं संरक्षण आमच्या माध्यमातून दिलं जाईल. कुठल्याही व्यापाऱ्याला आमच्याकडनं त्रास होणार नाही. व्यापाऱ्यांची काही ध्येय धोरण आहेत, व्यापाऱ्यांच्या हिताची जी काही ध्येय धोरण आहेत ते निश्चित तुमच्या सर्वांचा आवाज संसदेमध्ये त्या ठिकाणी प्रामुख्यानं मांडेल अशा पद्धती या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. माझ्या कुठल्याही
व्यापाऱ्यांच्या वतीनं होणाऱ्या या बैठकीला उपस्थित असणारे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुरेशराव वरपुडकर साहेब, बाबाजानी दुरानीजी, आमदार विजय भांबळे, आमदार मधुसूदन केंद्रे, माजी खासदार सुरेशराव जाधव, सुरेशराव देशमुख, शिवाजीराव दळणर, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार राजेश विटेकर, भगवानराव वाघमारे, प्रतापराव देशमुख, स्वराज सिंह परियार, जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा भावनाताई नकाते, मारुतीराव बनसोडे, चंद्रकांत राठोड, सोनपेठचे नगरपालिकेचे नगराध्यक्ष, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष समशेर वरकुडकर, गटनेते जिल्हा परिषदेचे अजय चौधरी, किरण सोनटक्के, विजय जामकर, संतोषराव बोबडे, नदीम इनामदार, आपल्या इथं मुद्दामून उपस्थित असणारे आपल्या व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सचिन आंबिलवादे, आपले जिनिंगचे अध्यक्ष ओमशेठ डागा, सिंधी समाजाचे अध्यक्ष दिलीप मात्रा, अशोक मुत्था चांडक, रवी लड्डा, राजीव पामे, श्याम पामपटवार, सुरेश काबरा, समोर या ठिकाणी उपस्थित असणारे परभणी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सूर्यकांत हाके, नितीन वट्टमवार कार्याध्यक्ष, या निमित्ताने उपस्थित असणारे सर्वच मोठ्या संख्येने आलेले शहरातले दुपारच्या वेळी उपस्थित असणारे आपण सर्व व्यापारी बंधू भगिनींनो, त्याच पद्धतीनं काँग्रेसच्या कालखंडामध्ये अशीच मूल्यवर्धित करप्रणालीसारखी जीएसटीची व्यवस्था असावी आणि व्यापाऱ्यांना कमीत कमी जाचक, सहजासहजी कर प्रणाली आणि कमी दराची कर प्रणाली असावी, ही सुरुवातीपासून काँग्रेसच्या काळात आमची सगळ्यांची कल्पना होती. सरकार बदललं, आपलं सरकार आहे असं समजून या देशातल्या अनेकांनी भाजपला पाठिंबा दिला, नवं सरकार आलं आणि वस्तू आणि सेवांवरचा जो जीएसटीचा कर आहे त्या संदर्भात ज्या नरेंद्र मोदींनी कडाडून विरोध केलेला तेच नरेंद्र मोदी वस्तू व सेवांचा कर चांगला आहे असं म्हणायला लागले.
तिथपर्यंत सगळं ठीक होतं. भाषण इकडं काय तिकडं काय बदलू शकतात, समजू शकतो आपण. नरेंद्र मोदींनी कधी कोणतं भाषण केलंय ह्याचे अनेक दाखले आहेत. सत्तेच्या येण्याच्या आधी कसं केलं, नंतर कसं बोलले आणि आता कसं बोलतायत, या सगळ्याचे फार चांगले दाखले आहेत. त्या खोलात जाऊन मी तुमचा वेळ घेणार नाही. पण या देशातल्या करप्रणालीचा नवा मसुदा कायद्याचा ज्यावेळी विधानसभेत सादर केला त्यावेळी विधानसभेमध्ये जवळपास 3 तास भाषण करून मी सरकारला सांगत होतो, हे करताय हे चुकीचं आहे, ग्राहकांचा फायदा नाही आणि व्यापाऱ्यांना वेठीला धरून अधिकाऱ्यांची मनमानी वाढेल आणि फार मोठा गोंधळ भारतात होऊ शकेल. तुम्ही हे एका टप्प्यात करू नका आणि करताय त्या कायद्यामध्ये अमुक अमुक सुधारणा करा. पण दुर्दैवाने महाराष्ट्रात सगळ्याच देशातल्या राज्यातल्या अर्थमंत्र्यांनी आपले अधिकार हे केंद्र सरकारने गठीत केलेल्या समितीला देऊन टाकलेले होते. आमच्या वेळी जी एम्पॉवर कमिटी होती त्याचा एक चेअरमन कुठल्या तरी एका राज्याचा असायचा, पण त्याऐवजी आता केंद्राच्या अर्थमंत्री या समितीचा अध्यक्ष केल्यामुळं राज्या राज्यांची म्हणणी नुसतीच कागदावर द्यावी लागतात आणि म्हणून राज्या राज्यातल्या व्यापाऱ्यांच्या समोर काय संकट वाढून ठेवली आहेत याचा त्या ठिकाणी उघड खुलासा होत नाही. परिणाम हा झाला की ज्यावेळी जीएसटी आला त्यावेळी लोकांनी आपले व्यवसाय बंद करणं जास्त योग्य आहे असं समजून काहींनी 2-2 3-3 महिने आपला व्यवहार बंद केला. अनेकांनी वस्त्रोद्योग विभागात तर कपडे तयार करणाऱ्या ज्या मालेगाव, इचलकरंजी, भिवंडी या भागातल्या कपड्यांवर, वस्त्रोद्योगावर टॅक्स लागल्यामुळं त्यांना कसं टॅक्सिंग करायचं हेच माहीत नसल्यामुळं त्यांनी आपले व्यवसाय कमी केले. असे अनेक व्यापारी आहेत की ज्यांनी सुरुवातीची 3 महिने व्यापाराचं ट्रान्झॅक्शनच केलं नाही आणि सगळे व्यापारी चोर असतात ही धारणा भारतीय जनता पक्षाची आहे. हे या कायद्याच्या तपशिलात बघितल्यानंतर लक्षात येतं की हा व्यापारी चोरीच करणार आहे, अशी धारणा सरकारची, नरेंद्र मोदींची होती. त्यामुळं या व्यापाऱ्यांच्या मागं अडचणी कशा तयार करायच्या हे कायद्याचं प्रत्येक ओळ आणि ओळ वाचली तर तुमच्या लक्षात येईल.
आता लोक विरोधात बोलायला लागली, सरकार आपल्या हातातून जाण्याची शक्यता आहे म्हटल्यावर गुजरातच्या निवडणुकीच्या आधी दोन चार काही वस्तूंचे कर चटकन कमी केले आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी थोडेसे कर कमी करण्याचं आता त्यांना शहाणपण सुचलं. कुणीतरी मगाशी म्हटलं जेटली हेकट आहेत, हेकट आहेत, हेच खरं आहे. एक तर जेटलींना अर्थ मंत्री म्हणून किती त्यांची समज आहे, शंका आहे, पण या देशामध्ये सगळ्या व्यापाऱ्यांच्या समोर एक नवं संकट त्यामुळे तयार झालं. या कायद्यामध्ये व्यापाऱ्याला अटक करण्याची व्यवस्था आहे आणि एक 2-3 व्यापाऱ्यांना देशात अटक झालेली आहे. ही नांदी आहे, ही सुरुवात आहे. या देशात व्यापारी चुकला, कर भरण्यासाठी चुकला, चुकून त्याने गैरसमजुतीने वेगळा टॅक्स आकारलेला असेल आणि हे निदर्शनाला आलं तर टोकाला जाण्याची भूमिका देखील या कायद्यात आहे. कारण हा कायदा हा सेल्स टॅक्स मधल्या लोकांनी बनवलेला नाहीये. हा कायदा एक्साइज ड्युटी, एक्साइज डिपार्टमेंट जे होतं केंद्र सरकारचं अबकारी कर, त्या कायद्यात त्या कर डिपार्टमेंट मधल्या अधिकाऱ्यांनी ते केलेलं होतं. डिपार्टमेंटने एक्साइज ड्युटी बुडवल्यानंतर काय काय करतात त्या पद्धतीनं हा कायदा तयार केलेला आहे. आणि म्हणून आज निवडणूक आहेत म्हणून हे भारतीय जनता पक्षाची लोक थोडीशी शांत आहेत. पण पुन्हा जर ही लोक निवडून आली तर हा जीएसटीचा कायदा कधीही सुसह्य ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना सोयीचा असेल असं मला वाटत नाही.